पत्रकारांवरील हल्ल्यातील दोषींवर कठोर कारवाई करा, व्हॉईस ऑफ मीडियाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. त्र्यंबकेश्वर इथं वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांना मारहाण, पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई न झाल्यास राज्यभर आंदोलन छेडण्याचा व्हॉईस ऑफ मीडियाचा इशारा. आज दिनांक 22 रोजी सोमवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार त्र्यंबकेश्वर इथं कुंभमेळ्याच्या वार्तांकनासाठी गेलेल्या काही पत्रकारांना टोलवसुली करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मारहाणीचा निषेध करत व्हॉईस ऑफ मीडिया महाराष्ट्र या पत्रकार संघटनेनं या हल्ल्यातील दोषींवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. या संदर्भात संघटनेनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं असून कारवाई न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. त्र्यंबकेश्वर इथं कुंभमेळ्याच्या संदर्भात साधू महंतांच्या बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही पत्रकार नाशिकहून गेले होते. यावेळी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना टोल भरावा लागतो हे पत्रकार वार्तांकनासाठी आल्याचं वारंवार सांगूनही टोल कर्मचाऱ्यांनी ऐकलं नाही. उलट त्यांनी गुंडांना बोलावून या पत्रकारांना मारहाण केली. या हल्ल्यात जी 24 तासचे योगेश खरे, पुढारी न्यूजचे किरण ताजने, अभिजित सोनवणे यांच्यासह अन्य 2 पत्रकार जखमी झाले आहेत. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या दोषींवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी. महाराष्ट्रातील पत्रकारांना टोल आणि वाहनतळ कायमस्वरूपी माफ करावा. संघटनेनं या निवेदनाद्वारे गृह खाते थेट मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत असल्याने यावर तातडीनं निर्णय घेण्याची विनंती केली आहे. अन्यथा व्हॉईस ऑफ मीडिया महाराष्ट्र ही संघटना महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी साप्ताहिक विंगचे Jalna जिल्हाध्यक्ष सुयोग खर्डेकर, देवचंद सावरे, कादरी हुसेन, युवराज कुरील, राजेश गौड, शिवाजी बावणे, शब्बीर पठाण, सचिन सर्वे, विकास काळे, गणेश जाधव, सय्यद अफसर, दिलीप पोहणेरकर, विजय साळी, बासेत बेग, शेख सलीम, सय्यद आरिफ, नाजिब मनियार यांच्यासह इतर पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पत्रकार एकजुटीचा
झालेल्या हल्ल्याचा झालेल्या हल्ल्याचा
निषेध असो. निषेध असो. आज Jalna जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे जे पत्रकारांवर हल्ला झालेला आहे, पत्रकारांना जी अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे, याचा निषेध करण्यासाठी आज Jalna जिल्हा साप्ताहिक विंगकडून माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि यांना शासन झालंच पाहिजे.
मीडिया ही चौथा स्तंभ आहे आणि अशा प्रकारे तिचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जर होत असेल तर यापुढे देखील आम्ही यावर कडक कारवाई करू आणि याचा जाहीर निषेध करतो. आणि यापुढे अशी काही घटना घडली तर आम्ही उपोषण, लोकशाही पद्धतीने आंदोलन करून सरकारला जागवण्याचा प्रयत्न करू. माझं नाव सुयोग खर्डेकर, जिल्हा अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया, साप्ताहिक विंग, Jalna.